बाई काही दिसाना निसाना आणि तुमचं तर हे असं आहे बाई.
असं आहे मग आता काय करायचं मी?
पार माणसाला येड्यात काढायचा बाई तुम्ही.
हा.
सांगते नाही हे खड्डे का खुड्डे.
अहो.
तुम्हाला पार मा कटाळाच आलाय बाई जसा काय.
नाही नाही कटाळा नाही. तुला कोणा पाहिलं का लगेच अं, म्हणते ही लय सुंदर आणि लय भारी.
मी खरंच एवढी सुंदर आहे का हो?
अहो तू आंधळी त्याच्यामुळेच गेली, नाही तर लय सुंदर.
हा.
मग तुझ्यासारखी बायको आहे का? हं? एक परीच आणली म्या म्हणायची, पण आंधळी झाली.
हा ना.
हं?
बाई.
आता हे आता तुला जग हे सगळं पाहू राहिलं, पण तो लय डोळा बसला जगाचा.
हाय ना.
हम्म.
मला तर असं वाटतं बाई.
पण मी बरं का, मी फार का धरलोय तुला आता.
हम्म. का बरं?
तू गंज भारी आहे, पण मी का धरलो.
हं. तर मला आहे ना लय टेन्शन आलं.
अरे टेन्शन, पण मी तयार असलोय तुला फारच.
ए, अरे कुणाचे आहे तुम्ही?
आम्ही आहे गावचे.
हा, गावचे?
हा.
अरे तुम्ही नवीन दिसता मला.
हा नवीनच जोडप आहे आमचं.
असं का? म्हणजे अरे ही तुझी कोण आहे?
अरे बायको.
काय सांगतो, म्हणजे ही तुझी बायको?
अरे काय हा.
अरे अरे म्हणजे लग्नाला बराच खर्च आला असेल.
ल- लय खर्च आला.
मग मला असं विचारायचंय, अरे आता बाबा हे बघ तिला दिसत नाही, अरे तू तिला वैतागलाच असणार आहे.
हम्म. हम्म.
हा?
अहो मी वैतागलोय, ती एक तर आंधळी घ्या उराव बसून आंधळ.
अरे मग हे बघ ना, कशाला जाता दूर ये तेच पंढरपूर. मी तुला ही मला देऊन टाक, मी तुला पैसे देतो.
हा. दे पैसे मला चाल.
पैसे पाहिजे?
हा.
किती लागतील पैसे मला सांग.
कमीत कमी पाच लाख रुपये लागतात.
पाच लाख दिले म्हणून समज.
म्हणजे तुम्ही मला इकू राहिले का?
विकू नाही, त्याच्याबरोबर जायचंय फक्त तिकडं त्यांच्या.
कुठं? असं नका करू हो, मला तुम्ही इकू नका.
अरे इकित नाही.
मग?
अरे बायको मी तुला इकित नाही, मी तुला सोन्यासारखी मी तुला टाकून देईन का? हा तू काय बाई नुसती तशी बोरातली आळी रे, चापू नको दुसऱ्याला.
हम्म?
फार सुंदर आहे हा.
हा, सुंदर म्हणजे
हा सुंदर आहे.
चांगले हो हे.
चांगले आहे तर मग काय ते काय ते काय आंधळे आहे का तो?
स्टील बॉडी. स्टील बॉडी बॉस.
टील नाही, टीलचं भांड आहे ते.
हं?
घे चापून चांगला.
पाहिलं. तुम्ही मला घेऊन चालले का मग आता?
हो घेऊन जाणार आहे.
हं? घेऊन जा.
हा किती पैसे पाहिजे याच्या बदल्यात सांग.
अहो पाच लाख रुपये लागत आहे मला.
पाच लाख दिले म्हणून समजा.
हं. मी कंटाळलोय आता.
हा ना,
हं. या आंधळा कुठं घ्या ते उराव बसून, मी दुसरी बायको करीन पाच लाखात.
दुसरे दुसरी कर नाही तर काही कर, ही सुंदर आहे, मी घेऊन जाणार आहे हिला.
जाय बाबा जाय, मी सहखुशीनं तुला देऊ राहिलो.
का हो, मी लई सुंदर आहे का खरंच?
हो खरोखर सुंदर आहे.
मग माझ्या नवऱ्याला का बरं माझी किंमत नाही?
काय आता त्याच्या मनात काय असेल काय आम्हाला सांगता येते का?
अहो मी वापरून वापरून कंटाळलो.
एका एका जागेवर कुठं मजा येते का?
हा.
आता मी कटाळलो, मी यांना देऊन टाकली वापरायला.
मग का हो, अशा तर लई लग्नाच्या बायका बाप बाप्यांनी बदलल्या असते.
मग अरे
अरे
हं?
पैशासाठी माणूस काही करतो.
बदलल्या असत्या.
नाही नाही, तू तो आहे जिंदगीवर, तुला मी नवरा म्हणायला पण मला लाज वाटू राहिली.
अरे मा संग राहिली का नाही?
तुम्ही एक काम करा, याला एक रुपया पण देऊ नका,
हा हा
हा
एकही रुपया देऊ नका.
बर,
हं.
मला जीव लावशान का तुम्ही?
अगदी
हा,
हे बाय,
जीवापाड जीव लावणार.
याला एक रुपया देऊ नका तुम्ही. मी आजच तुमची झाले आणि तुमच्या बरोबर येते.
वा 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 वा.
तिनं मात्र कमावली भाऊ. हं
कमावली मग तुम्ही पाच लाखाला मला इकित होते, त्याच्यापेक्षा आजपासून तो आणि मा काही राईटच नाही.
राईट.
मी
एवढे एवढे दिवस वापरली, काहीच गेलं नाही.
काचे वापरले, काय कष्ट गेले,
मावाले कष्ट काहीच गेले नाही. मग फुकट तो तो मावाले कष्ट घेतले का नाही?
काचे काय कष्ट केले?
काचे म्हणजे मी कष्ट केले तर.
मीच मीच भीक मागायची रस्त्यानी, मीच याला पोसायची.
मग
अहो तुम्ही भीक नव्हते मागत, मी कष्ट करायचं तुम्हाला घालायचं. आंधळी बाई आहे तू, तू कुठं कष्टाला जात होती?
हा, स्वयंपाक पाणी कोणा केला? मीच केला ना.
अरे स्वयंपाक नवऱ्याला घालणं करतोय तो आलंय कमावालय.
हा, नवऱ्याला घालणं मी का माझं कर्तव्य, कमावणं कोणाचं कर्तव्य?
हा हा भाकर तुकडा कमाव मावालय.
मग काय केलं तो आतापर्यंत? मीच भीक मागितलं आणि तुलाच पोचलं
अरे एवढी तुला याच्यात ठुली म्या, किती याच्यात ठुली.
काय, म्हणून मला इकायला निघाला काय?
हा म्हणलं बाबा बायको मला लय आवडती, अशी शादी काय मला काय मिळत नव्हती का, पण मी केली, पण आंधळी असून मी केली.
हा, म्हणून इकायला निघाला. हा हा हा, पाच लाखासाठी.
हा अहो पाच लाखाला दिली म्हणजे काहीच नाही.
पाच लाखासाठी
अरे तो तोंड नाही धडण बाळ्या मुकड्या घड, सारं जग म्हणतं काय लई सुंदर आहे, लई सुंदर आहे गजरा, आणि मलाच मा तोंड पाहायला नाही भेटलं, माझ्या नशिबाने माझ्या बरोबर घात केला आणि तुम्हाला इकायला निघाला.
अरे
एवढी विश्वासाने मी आंधळी बाई भीत आंधळी तोय मागे फिरते.
अरे मी कदारलोय बाई तुला,
मला तू लागतच नाही, तू काय मला कदारला, मलाच तू लागत नाही. आता मी भलन मायवाले अंधारा बारा.
तू कदारली ना मला, मग मला पाच लाख रुपये घेऊन दे ना मग.
हा, मी बी कदारले. काचे पाच लाख रुपये? पाच लाख रुपये काचे?
अरे आंधळ अजून आणतंय बा.
काचे पाच लाख रुपये? काचे पाच लाख रुपये?
अहो
तुम्ही एक काम करा हो, मला घेऊन चला तुम्ही.
काय चालतंय, ठीक आहे.
हा
जाय बाबा,
जाय नाही आता आम्ही कार्यक्रम करू, आता तू जाय.
जा खुशी ना जा, खुशी ना जा, मजा करा मजा.
टाटा. काही काळजी काही काळजी करू नका तुम्ही, आता असेच जा.
अहो मी लय मजा केली, दिली.
करा करा.
नाहीतरी तो काय मजा केली. अरे तो अचानक काही होतच नव्हतं.
अरे हा काय केलंय,
अरे खणफुट्यात वाच्याने काहीच होत नव्हतं. एक तास तर मी तर हातानाच मायावाले हाताला पार गट्टे पडले, एक तास लागायचा मला. तुम्ही मला जीव लावशाल ना पण?
अजिबात काळजी करायची नाही.
तुम्ही पण सुंदर आहे का दिसायला?
मी सुद्धा सुंदरच आहे, काही काळजी करायची नाही. आणि गजरा हे बघ, आता मी तुला घेऊन चाललोय.
हं
आता काय करायचं माहिती आहे का?
कुठं?
आता आपण या ठिकाणी आलोय, आता फक्त
हम्म
माझ्या संग चल.
कुठं जायचंय मला तर? आता तुम्ही हा दोपट रस्ता सोडला, इकडं कुणीकडं घेऊन चालले मला तुम्ही?
हा. अगं गजरा, आता मी तुला या ठिकाणी घेऊन चाललोय की या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम करायचा आहे.
हम्म. कार्यक्रम?
हो.
कुठं करायचा कार्यक्रम?
हे काय इथं?
तुम्ही मला एरी बारवा जवळ नेऊ नका बर का.
नाही नाही, अजिबात अजिबात काळजी करू नको.
माझ्या जीवाचं बरं वाईट नका करू काय. कुठं?
हा इथंच इथंच.
इडच करायचा का?
हा इथंच करायचं.
बाई ग, कुठे?
काय इथंच आहे ना.
हा का, येऊ का?
हा हा हा
तुम्ही कुठून येते आत? इकडून या ना मग. तुम्ही काठी ठेवून दिली.
ठीक आहे.
हा. आ आई ग, आ आई ग, बापरे, आ आ बाई,
झालं झालं झालं, थोडं राहिलं. थांब गजरा. गजरा, अगं तुझ्यासारखी सुंदर बाई मला भेटली.
आ तू आई ग,
किती दिवस झालं मी तुझी वाट पाहत होतो आणि ते मनाचं समाधान आज मी घेतलंय समाधान.
आ आ आ आई ग, आ.
कसं यायचं?
चला ना आता कुठे जायचं? बापरे, महिनाभरापेक्षा लय हत्यार,
अगदी मनाचं समाधान झालं ना?
लय हत्यार मोठं आहे बाई तुमचं.
काय हत्यार मोठं आहे.
हा ना.
मग कसं वाटलं तुला?
बाय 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 बाय. अव मी तर म्हणते
हा.
लय आज एरंडाला जायफळ आलं आणि कुठून ते येड्याच्या नादी लागली मी.
अरे काय त्या येड्याच्या नादी लागतीस? काय होणार काय आहे ते येड्यापाशी असं? मी इतका देखणा देखता असून सुद्धा.
आता कुठे जायचंय आपल्याला? हा, तुमच्या घरी का?
हा हा.
चला.
आपल्या घरी जायचं.